Majha Solapur news channel.
यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे हेच आमचे उमेदवार असतील व तसेच दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी तौफिक शेख हे इच्छुक असल्याने त्यांना ही संधी मिळाल्यास आपली संपूर्ण ताकद आपण त्यांच्या मागे लागू असे सांगितले. शहरमध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून जो कोणी उमेदवार पक्षाकडून देण्यात येईल, आम्ही सगळेच आघाडीचा धर्म पाळत त्या उमेदवाराला संपूर्ण ताकद लावून निवडून आणण्याकरिता कटिबद्ध आहोत असे सांगितले. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत विचारले असता ते म्हणाले की सोलापूर लोकसभेची जागा जरी काँग्रेससाठी असली तरी लोकशाहीत मागणी करायला काही अडचण नाही, म्हणून आम्ही सोलापूर लोकसभा लढवण्याकरिता शेवटपर्यंत मागणी करणार असून शरद पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी लोकसभेचा उमेदवार म्हणून कामाला लागलो असून त्याचबरोबर पक्ष संघटना ही मजबूत करण्यावर जास्ती भर राहणार आहे असे सांगितले. यावेळी प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शिकलकर, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष साबीर कुर्ले, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नरुद्दीन मुल्ला, झोपडपट्टी सेल अध्यक्ष लक्ष्मण भोसले, शहर सोशल मीडिया प्रभारी लाडजी नदाफ, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, प्राचार्य राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाणे, सुनील कुमार इंगळे, समर्थ लवटे, VD Gaikwad, Baliram Edke, Sopan Thorat, Anwar Bagwan, Vitthal Vanmare, Govind Kamble, Shakti Katakdhond, Pravin Wade, Ramprasad Shagalalu, Dwarkaprasad Tanviya, Atiq Nadaf, Ismail Bagwan, Mohin Nadaf, Manish Gaikwad, Riyaz Attar, Musa Attar, Rohit Khilare, Riyaz Momin, Habib Masood, Malhar Shinde, Nagraj Chimne, Adesh Gaikwad, Anis Shaikh आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.